नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाहन चालक भरती 2026 साठी आपण एक सिरीज सुरू केलेली आहे, वाहन चालक भरती PYQ series. या सिरीजमध्ये आपण वाहन चालक व वाहतुकीबाबतचे नियम यावर आधारित प्रश्न पाहतोय, म्हणजेच झालेले प्रश्न आपण विश्लेषणासहित पाहतोय. या सिरीजमधला आपला दुसरा टॉपिक आहे रस्त्यावरील सुरक्षा. या सिरीजचा आपला आजचा हा आठवा भाग आहे. या भागामध्ये आपण 10 प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न पाहू आपण, वाहन ताफ्यातील पायलट वाहनाचे काय काम असते? म्हणजेच मुख्यमंत्री असेल, पंतप्रधान असेल, राष्ट्रपती असतील किंवा इतर कोणतेही VIP व्यक्ती असतील, तर अशा वेळी वाहनांचा ताफा आपल्याला बऱ्याच वेळा रस्त्याने चाललेला दिसतो. तर या ताफ्यामध्ये एक पायलट वाहन म्हणून असतं, तर त्या पायलट वाहनाचं काय कार्य असतं, काय काम असतं, हे या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा, वाहन ताफा नियोजित ठिकाणी पोहोचविणे, म्हणजे ठरलेल्या ठिकाणी हा वाहनांचा ताफा घेऊन जाणे. त्यानंतर वाहन मार्गाची पाहणी करून मार्ग निश्चित करणे, म्हणजे ज्या रस्त्याने त्यांना घेऊन जायचंय अशा मार्गाची ती पाहणी करायची आणि त्यांना नियोजित किंवा निश्चित स्थळी घेऊन जायचं. वाहन ताफ्यातील वाहन हालचाल होण्यापूर्वी ताफ्यातील सर्व वाहनांची तपासणी करणे. हे वेगवेगळी तुम्हाला इथं वाहनाचं काय कार्य दिले आणि एक पर्याय दिलाय वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते वरीलपैकी सर्व आहे, म्हणजे हे सर्व कार्य ही त्या पायलट वाहनाची असतात. येत्या लक्षामध्ये पुढच्या वेळेस प्रश्न विचारताना ह्या तिन्हीपैकी एकच ऑप्शन देतील आणि बाकीचे 3 ऑप्शन हे तुम्हाला वेगवेगळे चुकीचे देतील. म्हणजे अशा प्रश्नांची थोडीफार बदल करून असे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. तर यामुळे तुमचा PYQ प्रश्नांचा अभ्यास व्यवस्थित असणं गरजेचं आहे, कारण यावरच आधारित तुम्हाला वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. त्यानंतरचा प्रश्न आहे, मोटार वाहन चालविताना मोबाईल फोनबाबत कोणती दक्षता मोटार चालकाने घ्यावी? मोटार वाहन चालवत असताना मोबाईल फोनबाबत कोणती काळजी आपण घेतली पाहिजे? इथं अशा स्वरूपामध्ये तुम्हाला मोठा प्रश्न दिलेला आहे. तर असे सुद्धा प्रश्न तुम्ही जेवढे कमीत कमी वेळेत सोडवा तेवढा तुमचा फायदा आहे, कारण अशा प्रश्नाला जास्तीत जास्त वेळ तुमचा वाचला पाहिजे, जास्त वेळ गेला नाही पाहिजे, ही काळजी तुम्ही या ठिकाणी घेतली पाहिजे. बघा, मोटार चालविताना मोबाईलचा वापर करू नये. इथं प्रश्न काय विचारला आहे ते खूप महत्त्वाचं आहे. मोटार वाहन चालविताना मोबाईल फोनबाबत कोणती दक्षता म्हणजेच काळजी चालकाने घेतली पाहिजे? येते लक्षामध्ये. बघा, मोटार चालविताना मोबाईलचा वापर करू नये म्हणजे फोनवर आपण बोलू नये. त्यानंतर वाहन चालविताना मोबाईलची रिंगटोन सौम्य ठेवावी, म्हणजे कमी आवाज ठेवावा. मोबाईलवर आलेला फोन अत्यावश्यक असेल तर गाडी बाजूला बाजूस वाहतुकीस अडथळा होणार नाही अशा रीतीने बंद करून मोबाईलवर बोलावे. जर अत्यावश्यक महत्त्वाचा फोन असेल तर तुम्ही गाडी साईडला घेऊन इतर वाहतुकीला अडथळा होणार नाही या पद्धतीने तुम्ही गाडी साईडला घ्यायची आणि काय करायचंय, तुमचं फोनवर बोलायचंय आणि नंतर गाडी पुढे सुरू करायची. ड्रायव्हिंग करताना मोबाईल फोन पॅन्टच्या खिशात ठेवू नये. बघा, असे वेगवेगळे ऑप्शन दिलेत तुम्हाला. इकडे दिलाय फक्त अ आणि ब, फक्त ब क, फक्त अ ब क, फक्त अ ब क ड, म्हणजे चारी. तर या ज्या प्रश्नाचं उत्तर आहे ते बघा, अ ब क ड, म्हणजे हे सर्व गोष्टी तुम्ही सर्व गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आता बघा, हा 3 नंबरचा क जो ऑप्शन आहे, मोबाईलवर आलेला फोन अत्यावश्यक असेल तर गाडी डाव्या बाजूस वाहतुकीस अडथळा होणार नाही अशा रीतीने बंद करून मोबाईलवर बोलावे. एकदम बरोबर आहे. ह्याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं तुम्हाला किंवा काहीच कारण नाही येते लक्षामध्ये. म्हणजे हे क जे आहे हे तुम्हाला 100% बरोबर आहे, हे कन्फर्म होते. तर मग क काळजी घ्यावी म्हटलं इथं, म्हणजे क ह्याच्यामध्ये कुठं आहे बघा, असा तुम्ही असे प्रश्न या पद्धतीने सोडवायचे आहेत. क ह्या पहिल्या दोन ऑप्शनमध्ये, पहिल्या ऑप्शनमध्ये नाही, म्हणजे हा तर ऑप्शन कट झाला. त्यानंतर क इथं आहे, इथं आहे, ह्या तिन्ही ऑप्शनमध्ये, म्हणजे एक ऑप्शन तुमचा कट झाला. त्यानंतर बघा, वाहन चालविताना मोबाईलची रिंगटोन सौम्य ठेवावी. ठीक आहे ना, आपण म्हणजे बरोबरच आहे ते. ब सुद्धा आहे, म्हणजे ह्या तिन्हीमध्ये सुद्धा ब आहे. मोटार चालविताना मोबाईलचा वापर करू नये, 100% बरोबर आहे हे सुद्धा. अ कुठे आहे ह्या तिन्हीमध्ये बघा, ह्याच्यामध्ये अ नाही, म्हणजे हा पण पर्याय कट झाला, ह्या दोन्हीमध्येच आहे. आणि ड बघा, ड्रायव्हिंग करताना मोबाईल पॅन्टच्या खिशात ठेवू नये, म्हणजे ड्रायव्हिंग करत असताना तुमचा पॅन्टच्या खिशात जर मोबाईल ठेवला तर सारखे फोन येणार, मेसेज येणार, तुम्ही डिस्टर्ब होणार वाहन चालवताना, त्यामुळं ठेवू नये, हे सुद्धा बरोबरच आहे. म्हणजे अ ब क ड म्हणजे चारही हे जे दिलेले कर्तव्य, म्हणजे हे जे दिलेले कर्तव्य आहेत किंवा ज्या दक्षता आहेत त्या दक्षता बरोबर आहेत. येते लक्षामध्ये. या पद्धतीने तुम्ही असे प्रश्न सोडवले पाहिजेत. पुढचा प्रश्न आहे, रोडच्या मधोमध सलग 2 पिवळ्या रंगाच्या पट्ट्या असल्यास, म्हणजे हा रोड आहे तुमचा आणि सलग सलग अशी पिवळी पट्टी आहे. आता हे सलग जर पिवळी पट्टी असेल तर तुम्ही काय करू शकता बघा, इकडे जाताना ओव्हरटेक करू शकत नाही, येत्या लक्षामध्ये. आणि इकडे येणारी जी वाहतूक असेल ते सुद्धा असे ओव्हरटेक करू शकत नाही, ओव्हरटेक करण्यास मनाई असते. पर्याय बघा, रस्त्याने मधून ओव्हरटेक टाळा, रस्त्याच्या मधून जाऊ नका, ओव्हरटेक करण्यास मनाई आहे. 3 नंबरचा ऑप्शन, ओव्हरटेक करण्यास मनाई आहे. जर रस्त्याच्या मध्ये सलग पिवळी पट्टी असेल तर ओव्हरटेक करू शकत नाही. पुढचा प्रश्न आहे आपला, टायरमधील हवा केव्हा तपासावी? तुमच्या टायरमधील जी हवा आहे ती केव्हा तपासली पाहिजे असा प्रश्न आहे. टायर गरम असताना तपासली की फुटून जाणार, टायर थंड असताना, प्रवास करीत असताना केव्हाही तपासली तरी चालेल. जेव्हा टायर थंड असेल अशा वेळेस तुमच्या टायरमधली हवा तुम्ही तपासली पाहिजे.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात तातडीच्या उपचारासाठी रुग्णवाहिका बोलावण्यासाठी खालीलपैकी कोणता क्रमांक डायल करावा? म्हणजे तातडी इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये तुम्ही ॲम्ब्युलन्स बोलावण्यासाठी कोणता क्रमांक डायल केला पाहिजे, कुठं? आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर बघा 105, 108, 101 आणि 109. तर 108 किंवा 112 क्रमांकाचा हा क्रमांक जर तुम्ही डायल केला तर तुम्ही तातडीच्या म्हणजे इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये ॲम्ब्युलन्स बोलवू शकता. पुढचा प्रश्न आहे, भारतात डॅश डॅश या महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो. तर बघा जानेवारी महिन्यामध्ये भारतामध्ये रस्ते सुरक्षा सप्ताह हा नेहमी पाळला जातो. ह्याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. खाजगी वाहनातून प्रवासी वाहून नेण्याची क्षमता डॅश डॅशनुसार असते. म्हणजे एखादं खाजगी वाहन तुम्ही काळी पिवळी वगैरे जे वाहनं बघता तर अशा वाहनामध्ये प्रवासी वाहून नेण्याची जी क्षमता आहे ती कशानुसार ठरवली जाते? का उगं वाहनामध्ये बसतात म्हणून कितीही बसवली तरी चालतात असं होईल का? नाही. तर त्याच्यामध्ये सुद्धा लिमिट आहे, ती लिमिट कशानुसार सेट केलेली त्यांनी हे तुम्हाला तिथे विचारलेले. नोंदणी प्रमाणपत्र, वाहनांचा भरलेला कर, वाहन चालक परवाना आणि PUC. बघा नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच काय? Registration certificate. काय रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जे असतं त्या सर्टिफिकेटवर उल्लेख असतो की तुम्ही या वाहनामधून किती प्रवासी घेऊन जाऊ शकताय. म्हणजेच 1+ किती, 1+ समजा 5 आहे किंवा 4 आहे किंवा 3 आहे, किती जे असेल ते ह्या सर्टिफिकेटमध्ये ह्याची नोंद असते. 1 म्हणजे हा ड्रायव्हर झाला आणि बाकीचे पॅसेंजर तुम्ही किती घेऊन जाऊ शकता हे तिथं त्या नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटमध्ये दिलेलं असतं. पुढचा प्रश्न आहे आपला, मोटार वाहनांना मागील बाजूस रिफ्लेक्टर बसवणे अनिवार्य आहे. म्हणजे वेगवेगळी तुम्ही ट्रक असेल, टेम्पो असेल किंवा इतर वाहनं जी असतील तर त्या वाहनांना मागच्या साईडला रिफ्लेक्टर बसवलेलं असतं. ते जर रिफ्लेक्टर नाही बसवलं तर मोटार वाहन कायदा 1988 नुसार दंड होऊ शकतो. तर ते रिफ्लेक्टर का बसवणं आवश्यक आहे हे इथं विचारलेले. बघा सजावटीसाठी असतं तर रिफ्लेक्टरच काय, दुसरं काहीतरी बसवलं असतं ना, त्यामुळे हे उत्तर असू शकत नाही. धोकादायक वाहने ओळखण्यासाठी, रात्रीच्या वेळी दूर अंतरावर वाहन दृष्टिक्षेपात येण्यासाठी, इतर वाहन चालकांना त्रास व्हावा म्हणून. बघा रात्रीच्या वेळी दूर अंतरावर वाहन दृष्टिक्षेपात म्हणजे तुमच्या मागे जे वाहनं चाललेले आहेत त्या वाहनांना समोर वाहन आपल्या सुरू आहे, चालत आहे हे दिसण्यासाठी, त्यामुळं ते रिफ्लेक्टर त्या ठिकाणी बसवलेलं असतं. पुढचा प्रश्न आहे, मोटार वाहन चालविताना चालक व प्रवाशांनी सीट बेल्ट लावणे मोटार वाहन नियम 1988 नुसार का बंधनकारक आहे? सीट बेल्ट का लावला पाहिजे? तर बघा, दंड वसूल करण्यासाठी अजिबात नाही, वाहनामध्ये हालचाल करू नये म्हणून अजिबात नाही, अपघात झाल्यास किंवा अचानक ब्रेक दाबल्यास जखमी किंवा मयत होऊ नये म्हणून. येते लक्षामध्ये? त्यामुळं वाहनामध्ये सर्व प्रवाशांनी सीट बेल्ट लावणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, सार्वजनिक रस्त्यावर अपघात घडल्याचे निदर्शनास आल्यास, म्हणजे तुमच्या लक्षात आल्यास, दिसल्यास तुम्हाला प्रथम काय कारवाई करावी, म्हणजे प्रथम तुम्ही काय केलं पाहिजे असं तिथं विचारलेले. वाहन जवळील पोलीस स्टेशनला घेऊन जाणे व कळविणे, वाहन थांबविणे व निघून जाणे, जखमी व अपघातग्रस्त व्यक्ती यांना वैद्यकीय मदत मिळवून देणे आणि जवळील पोलीस स्टेशनला कळवणे. कधी कळवणे? 24 तासाच्या आत कळवणे. कधी? 24 तासाच्या आत कळवणे. प्रश्न बारकाईनं वाचावा. 24 तासानंतर कळवणे असाही एका परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, त्यामुळं तोही प्रश्न बऱ्याच वेळे विद्यार्थ्यांनी चुकविलेला आहे. बघा, प्रश्न येत असून सुद्धा चुकविलेला आहे. फक्त 24 गडबडीमध्ये वाचलं, 24 तासानंतर कळवावे, 24 तासाच्या आत कळवावे, असे दोन ऑप्शन होते त्या ठिकाणी. तर तिथं बारकाईनं तुम्ही प्रश्न बघणं गरजेचं होतं. याच सिरीजचा आपल्या अशा प्रश्नासाठी, अशा चुका आपल्या टाळण्यासाठी तर आपण ही सिरीज सुरू केलेली. या सिरीजमध्ये तुम्हाला PYQ झालेले प्रश्न आणि भविष्यात कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात हे प्रश्न तुम्हाला या सिरीजच्या वेगवेगळ्या भागामधून शिकायला मिळतात. ठीक आहे, भेटूया पुढच्या नेक्स्ट भागामध्ये. Thank you.